मंत्र्यांसोबत तुम्ही एक काळ घालवलेला आहे, खूप आठवणी असतील, पण अचानक त्यांचे एक्झिट झाले.
आज सकाळी मी एका खेडेगावात होतो, तिथं माझ्या मित्राचा फोन आला पुण्यावरनं की दादांचं असं असं झालेलं आहे. पण विश्वास वाटत नव्हता. मी सारखं म्हणजे घाबरून गेलो होतो, मला काय समजत नव्हतं. पण एक आमचे एकदम जवळचा मित्र, राजकीय मित्र, आणि पक्ष कुठला नव्हता, कुठलं काय नव्हतं, तरी दादा मला प्रत्येक वेळेला मदत करायची भूमिका दादांनी ठेवलेली होती. एक माझं नातं, त्यांचं मैत्रीचं, एक नेता, एक कार्यकर्ता, हे नातं पण दादांनी जपलेलं होतं. प्रत्येक वेळेला गेलं तर नाही तुमचा कारखाना कसं चालू आहे, बँक काय म्हणते, कॉलेज काय म्हणतंय, मुलगा काय करतो, ह्या बारीक बारीक गोष्टी दादा माझ्याबद्दल चौकशी करत होते. आणि प्रत्येक वेळेला मदतीचा हात त्यांनी माझ्यासाठी कधीच मागे घेतलेला नव्हता. राजकारणात तो कुठल्या पक्षाचा आहे, तुम्ही काय करताय, कधी दादाने विचारलेलं नाही. मला एकदा ना तर एकदा तर दादा बोलले होते, अजित पवाराशिवाय तुम्हाला दुसरं कोण आमदार करू शकत नाही, हे लिहून घ्या म्हणले होते. आम्ही दोघंच होतो. एवढा मोठा माणूस आणि महाराष्ट्रातलं सर्व सर्व जाणकार, सर्व शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी, सर्वसामान्यासाठी दादा सातत्य कामात राहत होते. सातत्य दादाचं काम म्हणजे सकाळी पाचला सुरू झालेलं, रात्री अकराला दादा काम बंद करत होते. आणि कधीच मी दादांची आठवण विसरू शकत नाही. ह्याच वेळेला गेल्या वर्षी माझ्या शेतावर हुरडा खायला दादा आले होते. मला हक्काने सांगितले होते, दिलीपराव तुमच्या शेतात हुरडा आहे का दादा, तुम्ही या, हुरडा मी सगळ्या व्यवस्था करतो म्हणलं. त्या त्या आठवणी सगळ्या येतात मला. बारकाईने सगळं माझं घर बघितलं, सगळं हुरडा खाल्ले. एक अर्धा तासात खाऊन जातो म्हणले, दोन तास दादा माझ्या शेतावर थांबले. अशा अनेक, मी जिल्हा लेबर फेडरेशनचं चेअरमन होत होतो, दादा कृषी मंत्री, राज्यमंत्री होते. त्यावेळेपासून दादाचे माझे जिव्हाळ्याचे संबंध होते. आज अचानक निघून गेला. महाराष्ट्रातला तर खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एक सर्वसामान्याचा नेता, एक मोठा माणूस, जे सर्वसामान्याला समजून घेणारा, आणि माने कुटुंबावर, पर्सनली माझ्यावर, आमच्या सर्व कार्यकर्त्यावर खूप मोठा आघात झालेला आहे. आमची पोकळी आता ती कोणी भरूच काढत नाही. पण दादा असं अचानक निघून गेले. आम्हाला काय करावं आता समजेना. पुढचा रस्ता आमचा सगळं बंद झाला आहे. दादासारखा माणूस म्हणजे महाराष्ट्रामध्ये होणे नाही. आणि दादा खूप मोठ्या मनाचे, ते खूप मोठ्या मनात होते. प्रत्येक गोष्टीला माफ करत होते, विसरत होते आणि परत कामाची मदत करण्याची धडाडा त्यांचा होता. दादांना एवढंच हेच की परमेश्वर त्यांच्या आत्मिक शांती देवो, त्यांच्या कुटुंबाला धीर देवो, त्यांच्या कुटुंबाला धैर्य देवो. आणि दादांची जी पोकळी आहे आता निर्माण झाली आहे, ते दोन्ही सुपुत्रांना महाराष्ट्रासाठी काम करा, एवढंच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.